नमस्कार मंडळी, आज तुम्हाला दाखवणार आहे एकदम झक्कास आणि टेस्टी रेसिपी. आपल्या घरामध्ये शिळ्या चपात्या, ब्रेड स्लाईस शिल्लक असतात आणि शिळी भाजीसुद्धा, तर ती टाकून देण्यापेक्षा त्याच्यापासून आपल्याला मस्त कटलेट बनवता येतात. दहा ते बारा पीस आहे ब्रेड स्लाईसचे. कडेचा ब्राऊन भाग कापून टाकायचा. स्लाईस बाजूला ठेवून ब्रेडचा कापून घेतलेला ब्राऊन भाग मिक्सर जारमध्ये घालून त्याचा चुरा करून घ्यायचा. शिळा पाव म्हणजे आदल्या दिवशीचा चालेल, दोन दिवसाच्या अगोदरचा नका वापरू. मिक्सर जारमध्ये टाकल्यानंतर चुरा केल्यावर एका बाऊलमध्ये घालून घ्यायचा. आता बाऊल बाजूला करून एका भांड्यामध्ये सर्व ब्रेडचे स्लाईस एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि थोडे दूध घालून चांगला ब्रेड असा एकत्रित करून चांगला चुरा करून हाताने असा मळून घ्यायचा. दूध किती घालायचे? ब्रेडचे स्लाईस भिजतील इतपत दूध घालायचे. जास्तीत जास्त तीन चमचे दूध असेल किंवा कमीसुद्धा लागेल, तर त्या हिशोबाने दूध घालून अशा प्रकारे ब्रेडचा गोळा तयार करून घ्यायचा. अगदी पिठासारखं दिसतं मळून घेतल्यानंतर, असं वाटतसुद्धा नाही ते ब्रेडच्या स्लाईसचं गोळा करून घेतला आहे. आता हा ब्रेडच्या स्लाईसचा बनवून घेतलेला गोळा बाजूला करून ठेवायचा आणि मिक्सर जारमध्ये माझ्याकडे रात्रीच्या काही चपात्या शिल्लक होत्या, अडीच चपाती होती, तर अडीच चपातीचा मी मिक्सर जारमध्ये घालून त्याचासुद्धा चांगला भुगा करून घेणार आहे. शिळी चपाती, शिळे ब्रेड आणि शिल्लक राहिलेल्या भाजीचा आपण कसा उपयोग करणार ते तुम्हाला मी दाखवते. आता हा भुगा ब्रेडच्या गोळ्यामध्ये घालून घ्यायचा. मळून घेतलेला ब्रेडचा गोळा आणि चपातीचा भुगा असे एकत्रित करून चांगले एकजीव करून मळून घ्यायचे. चपाती शिळी असल्यामुळे ती सुकीच असते, तर ती थोडी नरम होण्यासाठी याच्यामध्ये जसे लागेल तसे थोडे थोडे दूध घालून घ्यायचे. एक दोन चमचा जसे लागेल तसे दूध घालून चांगले असे एकत्रित करून मळून घ्यायचे. एकदम जर का दूध घातले तर आपल्याला अंदाज येणार नाही आणि ते पीठ सैल होऊन जाईल, म्हणून मी असे एक एक चमचा करून थोडे थोडे करून दूध घालून घेत आहे.
फक्त हा गोळा तयार करताना तेवढी काळजी घ्यायची, जसे लागेल तसेच दूध घालून मळून घ्यायचे आणि हे पीठ पिठामध्ये सारण भरता येईल अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचे. जास्त नरम पण नाही आणि जास्त कडकसुद्धा नाही. तर पुन्हा एकदा मी थोडेसे दूध घालून अशा प्रकारे पीठ मळून घेतले. तुम्हाला मी दाखवते गोळा करून. पारी व्यवस्थित झाली का समजायचे आपले पीठ बरोबर मळून झाले. मळून घेतलेले पीठ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. छोटासा गोळा घेऊन तुम्हाला मी लाटून दाखवते. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतले आहे, कारण तांदळाचे पीठ कसे सरसरीत असते, लाटायला सुद्धा सोपे जाते. लाटताना जर का लाटण्याला पीठ चिकटत असेल तर वरतून सुद्धा तांदळाचे पीठ टाकून लाटून घ्यायचे, म्हणजे लाटण्याला पीठ चिकटणार नाही आणि पारी व्यवस्थित आपल्याला लाटून घेता येते. जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळसुद्धा नाही ठेवायची. पातळ जर लाटले तर सारण बाहेर यायची शक्यता असते, म्हणून मध्यम आकारावरतीच लाटून घ्यायची. आता ही भाजी याच्या मधोमध ठेवून घ्यायची. दोन्ही बाजूच्या कडा घेऊन मधोमध ठेवून असे दाबून घ्यायची. खालची सुद्धा बाजू मध्ये ठेवून घ्यायची आणि वरच्या बाजूला कॉर्नस्टार्च लावून घ्यायचा, म्हणजे चिटकायला सोपे जाते आणि निघणार नाही. तर वरची बाजू आता त्याच्यावरती ठेवून असे वरती हाताने थोडे बोटाने दाबून घ्यायचे. तर अशा प्रकारचे पॉकेट बनवून सुद्धा कटलेट बनवता येईल. आता याला मी बाजूला ठेवते आणि पारीवालं तुम्हाला मी कटलेट बनवून दाखवते. छोटी अशी गोलाकार खोलगट वाटी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक चमचा भाजी घालून घ्यायची, म्हणजे जेवढी काही भाजी शिल्लक राहील तेवढी भाजी घालून घ्यायची. भाजी चांगली हाताने दाबून घ्यायची, म्हणजे बाहेर यायला नको, व्यवस्थित अशी हाताने भाजी दाबून घ्यायची. भाजी ड्राय असावी. आता सर्व बाजूनी वाटीचं तोंड हळूहळू करून बंद करून घ्यायचे आणि वरचं शिल्लक राहिलेलं पीठ असं मध्ये दाबून असे छानपैकी गोल कटलेट करून घ्यायचे. तुम्हाला कशा प्रकारे कटलेट सोयीस्कर वाटेल त्याप्रमाणे गोल किंवा पॉकेटवालं कटलेट तुम्ही बनवू शकतात. तर आता इथे मी तीन पॉकेटवाले आणि चार गोल कटलेट बनवून घेतले आहे. आता याला आपण तळून घ्यायचे आहे. तळायच्या अगोदर तीन ते चार पीस कटलेटचे असे एक एक करून कॉर्नस्टार्चमध्ये पूर्णपणे बुडवून ब्रेड क्रम्समध्ये घालून घ्यायचे.
सर्व बाजूनी कटलेटला ब्रेडचा चुरा लागला पाहिजे अशा प्रकारे चांगले घोळून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता आपण तळायला घेऊया कटलेट. कढईमध्ये तेल चांगले गरम झाल्यानंतर एक एक कटलेट कढईमध्ये सोडून द्यायचे. तर याच्यामध्ये मी तीनच पीस घालून घेणार आहे. कटलेट तळताना गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा थोडी कमी ठेवायची. गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा कमी ठेवायला का सांगितले, कारण चपाती, ब्रेड आणि भाजी ऑलरेडी शिजलेले असतात, त्यामुळे मिडियमवर ठेवून अशा प्रकारे आपण कटलेट दोन्ही बाजूनी अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे. आता एक एक कटलेट घेऊन पूर्णपणे तेल निथळून प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मंडळी, आपल्या शिळ्या चपात्या, शिळा ब्रेड आणि शिल्लक राहिलेल्या भाजीपासून मस्त असे कटलेट तयार झाले आहे. खायला खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तुम्ही नक्की घरी करून बघा. बघितलं किती छान आवाज येत आहे कुरकुरीत. तुम्हाला मी फोडूनसुद्धा दाखवते. शिल्लक राहिलेल्या पदार्थापासून अशा प्रकारचे कटलेट बनवता येते. किती छान भाजी बघा कशी मधोमध व्यवस्थित दिसत आहे आणि खायला हे कटलेट तितकेच सुंदर आणि टेस्टी आहे आणि झटपट होते. आणि शिवाय शिळे अन्नसुद्धा फेकले जात नाही. अशा प्रकारे आपण त्याचा उपयोग करू शकतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.